शुभ सकाळ सर्वांना. सुपारीची लागवड आम्ही केलेली आहे, बघू शकता तुम्ही. सुपारीला पोपळा, बिटल फार्म या नावाने ओळखले जाते आणि धार्मिक कार्यासाठी याचा वापर केला जातो. याच्या उत्पादनामध्ये सुगंधी सुपाऱ्या बनवल्या जातात. गुटखा, दंतमंजन असे बरेच प्रकार केले जातात. तरी आमची लागवड झालेली आहे. आता फक्त पाणी व्यवस्थापन करायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो प्रत्यक्षात. कोकणामध्ये अळी या पद्धतीने बघा, तुम्ही बघू शकता. 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमान असलेल्या जमिनीमध्ये याचं पीक चांगलं होतं. आणि जे आपण नारळ पीक घेतोय त्यामध्ये हे आंतरपीक सुपारी म्हणून घेतलंही जातं. आणि कसं ओपन क्षेत्र जर असेल तर 2.8, 2.5, 5 मीटर अंतराने तुम्ही लागवड करू शकता. हे बघा, मी दाखवतोय तुम्हाला अशा पद्धतीने. यामध्ये माड म्हणजे नारळ आणि सुपारी पण मिक्स आहेत. अळी करून आणि गार्डन पाईप घेऊन याच्या सहाय्याने आम्ही पाणी व्यवस्थापन करत आहे. तरी मित्रांनो, छोटासा प्रयत्न व्हिडिओ बनवण्याचा होता. तरी व्हिडिओ जर आवडला असेल तर मी कोकणी संदेश या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.